एकेरी ना. चला, आपला जो हरभरा आपण सोंगून ठेवलेला होता तो सगळा आणलेला आहे. गाडीवरच घेऊन आला आता काय. आता इथं पुन्हा वाळून द्यायचं आहे याला, है की नाही? अजून किती राहिलंय काका? अजून बराच असेल ना?
आत्ताशी ते एक आणलंय.
<laughs> मी येणार होते पण मग आता सगळं कामाला आता म्हटलं आता जाऊ दे, आणायचंच आहे. आणि दुपारी भुईमुगाला पाणी लावायचं आहे. तर काका घेऊन येऊ राहिले आपला हरभरा. काका तो वाळला का हो? मग तो कधी काढायला जायचा?
काढून घे ना, त्याला माझा काय जीव घ्यायचा तुम्ही.
कोणता?
तो हा, थोडं थोडं काढायचं.
हरभरा.
आता मी वावर आणतो, सगळं करायचं थोडं थोडं.
अच्छा, मग मी एकटी जाऊ का?
काय काय बिघडलं तरी? काय तिथं कोण आहे?
तुम्ही तर म्हणत होते कोल्हे राहते इथं नाम राहते, मग त्या दिवशी काय म्हणत होते?
नको जाऊ दे.
त्या दिवशी म्हणत होते तिथं तरस येतं ना, डायरेक्ट अंगावर उड्या मारित. मग मी म्हटलं की त्याला काय होतं. बरं बघू आता दुपारी मग. आता मी त्या दिवशी तर होते तुमच्यासोबत, या काय येत नाही.
अजून राहिलं ना.
अजून राहिले का? हे तिसरा आहे, म्हणजे दुसरा दुसरा नाही गेला.
दुपारून आपण जसं काढू तसंच घेऊन या.
दुपारी का?
जसं काढलं का तसंच आणायचं, ते ठेवायचंच नाही. आता एक एक भरला अजून.
दुपारी भुईमुगाला पाणी द्यायचं त्याचं काय?
ते फार उशिरा द्यायचं. उद्या नाही, उद्या देऊ त्याला, आज नाही.
मी काय म्हणते, सकाळी तुम्ही ही सहाची सकाळ सकाळी उठून देवपूजा करत बसते 2-3 तास, त्याच्यापेक्षा आपण तिकडं गेलं तर ते ऊन बी लागत नाही ना.
कुठं?
हरभऱ्यात.
देवपूजा सोडून द्यायची हरभराकडे बसून.
पहा आता देवपूजाचं काय एवढं कामातच देव राहते. हे काय देवपूजा ते काय एवढं फार एवढं हे करतं.
किती बोलला?
अहो काका, सकाळ सकाळी काम पण होतं ना.
एक दिवसाचं होईल फक्त, जाईल संपून, त्याला काही वेळ लागत नाही.
तुम्ही बसतात मग ते केवळ 9, 9:30, 9:45 होते तुम्हाला देवपूजा उरकता उरकता.
काय झालं, 8 वाजता झाली पूजा आज.
हा,
8 वाजता पूजा झाली, कुठे 9, 9:30.
7लाच बसत आहे ना, 8, 9, 9:30, 9:30 होते. मग कसं मग एकदा मग तिकडे लक्ष लागलं म्हणजे मग होऊन जातं ते काम उन्हाच्या येत आधी.
काय रोज दोन दोन गठोडे काढले तरी होऊन जाईल. किती किती आता एक गठोडा आणतो, नाही तर मग दुपारून आणतो. पाहतो आता किती, 9:30 वाजले. अजून वल्ल आहे ते.
अजून आलंय.
हा ओलं आहे खरंच, आहे काही काही ओलं. 2-4 दिवस जो आपण सोंगून ठेवलेला जो हरभरा होता तो अखेरी सगळ्याच्या सगळा आणून ठेवलेला आहे. आणि आता हे होता शेवटचा गठोडा. झालं एवढंच होतं ना,
आणायचं आहे आता. राहिलं.
अजून काढायचं सोंगायचं आहे बरं का. पण हे जेवढं जेवढं काढलेलं आहे ना तेवढे घेऊन आले. 2-4 दिवस, 4-5 दिवस ठेवलं होतं तिथंच वावरामध्ये. आणि हा मशीनमधून काढायचा का हो काका एवढा हातानेच ना?
मशीन हाताने करावं लागेल, मशीन का ते येते असते.
एवढं एवढंच अजून अजून एवढंच होईल ना. आता एवढंच झालं, बाकीचं सगळा जळाला तो बघितला, बिना पाण्याचं जळाला, बाकी काही नाही. आलं होतं ते सगळं सुरुवातीला दाखवलं ते. चला आलो पुन्हा हरभरा हा सोंगायला आणि बराचसा वाळलेला आहे बरं का. 2-3 दिवस आलंच नव्हतं. आणि सकाळीच काकांनी जो सगळा सोंगलेला होता तो सगळा घरी घेऊन आले. आणि येताना तर अर्थात बाटली लागत त्या दिवशी इतकं पाणी गरम झालं होतं, मी डायरेक्ट फ्रीजरमध्ये ठेवून आणली ही बाटली. पूर्ण बर्फ बर्फ आहे. आणि बघा ना किती आवाज येतोय बघा. आता काय उन्हाचा काय एवढा प्रॉब्लेम राहणार नाही, कारण वारच इतकं आहे. आणि हे वाऱ्याचा बघा आवाज पूर्ण येतोय इथून. आणि काका आलेलेच आहे. आता हा सगळं आता घेतो सोंगून आणि दाखवते मी तुम्हाला हा पूर्ण किती वाळला आहे, म्हणजे सोंगण्याजोगा किती झालाय तो. आता जेवढा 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 काढलेला होता ना तिथं सुद्धा आता वाळत चाललेला आहे. कोणती बाजू करू का? पहिल्या दिवशी त्याला कन्फ्युज होतो आम्ही की कसं, मी कन्फ्युज होते कसं काढायचं. वाऱ्यामुळे आवाज येत नाही. पहिल्या दिवशी ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस बराचसा हिरवा होता आणि बरंचसं वाळलेलं होतं आणि त्यामध्ये एवढं कन्फ्यूज झालं होतं की नेमकी कोणता आणि कसा काढायचा. तर सुरुवातीला मी तर हिरवा हिरवाच काढून घेतला होता आणि तो घरी आणल्यानंतर मी तर त्याचा हुळाच बनवला, दुसरं काही नाही, तव्यावर भाजून काढला आणि खाल्ला. आणि आता आहे, आता हे सर्व आता हे काढायचं आम्ही काढतो, म्हणजे वाळलेलाच काढतोय. आता हा सरसकट काय तर हरभरा काढायचा नाही आहे, त्याच्यामुळं त्यानुसार आम्ही दुपारी 3 वाजता तरी इथं, आणि तसंही ऊन जरा थोडंसं उतरतं. आता एका हाताने जमणार नाही, डबल डबल हाताने करावं लागणार. कामावर सुद्धा हवामानाचा परिणाम होतो. आता खूप कडकडीत उन्हामध्ये एवढं काम होत नाही, पण तितकंच काम जेव्हा वारं वगैरे काही सुटलेलं असतं किंवा आभाळ आलेलं असतं, मग ते ऊन कमी लागतं आणि मग मला ते दुपटी तिपटीने काम होतं. पण खूप ऊन असलं ना तर माझ्याकडनं ते एवढं म्हणजे थोडंसं जरा कामाचा वेग मंदावलाच जातो. आणि आताही आम्ही हरभऱ्यात आलो होतो, जवळजवळ 2:30च्या पुढं आलो होतो. म्हणजे जवळजवळ तसंही ऊन राहतं म्हणा, पण वाऱ्यामुळं जरा थोडंसं काही ऊन लागत पण नव्हतं आणि काम पण होत होतं. आता हे इथलं साफ झालंय, म्हणजे इथं सगळं काढून झालंय. आता पुढचा भाग तिकडचा. दिवशी मोबाईल हातात घेऊनच माझं काम चालू होतं आणि तसं मी बांबू घेऊन आली होती. आता बांबूला काही मोबाईल राहिलाच नाही. पण आता पुन्हा तिथेच घेऊन आले, फार लोखंडाचं घेऊन आले. हे ना आता पार जमिनीवर पडायला लागले ते असं. आता पहिल्या दुसऱ्या दिवशी एवढा हरभरा वाळलेला नव्हता, पण त्या मानाने आज भरपूर वाळलेला होता आणि ते पटपट करत होते मी दोन्ही हाताने. इकडचा भाग झालाय काकांनी आता तिकडचा भाग घेतलाय आणि मी आहे त्याच भागात आहे. फक्त अशा काडक्या मोडून घ्यायच्या आणि पुढं पुढं चालायचं. फक्त वाळेल वाळेल घ्यायचं आहे. आणि हा जो पिवळा भाग दिसतोय हे जरा थोडंसं आहे हिरवं, ते नाही घ्यायचं, कारण की ती आता हे जरी पिवळं झालेलं आहे ते, पण त्याच्यामध्ये जे घाटे आहे ते अजून म्हणजे असं ओलसर आहे, ते पूर्ण वाळले नाही याच्यात. पाणी मुबलक प्रमाणात होणार नाही म्हणून ह्या दृष्टीने मका केलाच नाही. पण ते नंतर सुचलं की केलं असतं तर बरं झालं असतं. पण आता शेतीमध्ये आपलं फक्त हरभरा आणि तेवढा भुईमुग एवढंच आहे.
या इथपर्यंत आहे, बाकी तिकडे काहीच नाही झालं.
हा, पण आता हे जे वाळलेलं आहे ते तर काढावं लागेल.
काही काय वाळेल त्याला काही नसलं काय काढायचं नाही बनवत.
कोणतं ते अजून वाळलं नाही.
हा तो तिकडचं त्याला घाटे असले तेच काढायचे ना, बिन घाट्याचे नाही काढायचे.
हां. काम करता करता येता जाता जरी हिरवा हरभरा दृष्टीत पडला तर तोडला की खाल्ला, असं माझं काम चालू असतं. आणि बघा आता आपलं किती झालेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. आपलं बरंचसं झालेलं आहे ते. तर इकडचा आहे हा इथपर्यंत झाला आहे काढून, मोकळा मोकळा दिसतोय. आता तो वाळल्यानंतर काढायचा. आणि हा इकडचा भाग आहे, इकडं हरभरा तर आलेला आहे आणि घाटे नाही आहे याला. हा पण असाच. आणि त्या साईडला जो आपण पेरलेला आहे तो तर पुरा जळून गेलेला आहे. तर ह्या साईडला आहेत बरं का घाटे, काही काही आहे, पण ते शोधून शोधून घ्यायचं आहे. बाकीचं तिकडचं तर तुम्हाला दाखवलं आहे, तिकडं काहीच नाही, तिथं दिसतच नाही, तर तिथला नाहीच घ्यायचं. हे पाहे असे. आणि इकडच्या भागातलं तर तुम्हाला मी दाखवलेले. ह्या पट्टीमध्ये सुद्धा पूर्ण फोकला होता. हा जो बाजू आहे इथं बघा, दिसतोय नुसता हरभरा, पण त्याला घाटे बिलकुल नाही आहे. आणि हा पूर्ण असा जळून गेलेला आहे. जर इथं पाणी असतं तर किती छान झालं असतं. म्हणजे हाच हरभरा इतका असा फुल फुल असा फुललेला असता आणि त्याला घाटे पण इतके लगडलेले असते, म्हणजे घाटे पण इतके खूप आले असते. इथं अजून झालाच नाही बघा, याच्यात आलंच नाही आहे. आणि हे जे आलं ते पण असं या साईडचं. आणि पथुरली आत्ताच घेऊन आले. म्हणजे मग याच्यामध्येच काय करायचं, लगेच काढलं का याच्यामध्ये बांधायचं, म्हणजे याच्यात ठेवायचं, बांधायचं आणि घेऊन जायचं मोटरसायकलवर. जसं सकाळी बघितलं तुम्ही की मोटरसायकलवर घेऊन आले, तसंच त्या पद्धतीने आता लगेच घेऊन जायचं. आता ठेवायचं नाही इथं, आता घेऊन जायचं. कारण मग आता तिथं सुद्धा अंथरायला आता कागद केलेला आहे खळ्यावर आणि तिथंच वाळून द्यायचं. आणि मग हे इथं पुन्हा काढायचं, इथं जागोजागी ठेवायचं, मग पुन्हा एक दिवस त्याच्यासाठी घालायचा. त्याच्यापेक्षा झालं का जायचं पळत पळत तिथं त्या ढिगाऱ्यावर ठेवून यायचं, त्या ढिगाऱ्यावर ठेवून यायचं आणि मग भरलं का ते पूर्ण तो पथुरली, मग ते फुल झालं का मग घेऊन जायचं. अजून एक सुद्धा नाही भरलं म्हणा. आत्ता होईल, आता गप्पाच नाही मारत, आता मी डायरेक्ट बंद करते. आणि हे जेव्हा घेऊन जातील त्यावेळेस दाखवते. हे भरायचं आहे ना. तिकडचा बराचसा भाग काढला आणि तिकडून इकडून काढत काढत आलो. पुन्हा जे काल तुम्ही आता मागच्या Vlogमध्ये बघितलं ना, हा आपण घेतला होता हा भाग, त्याच्यामध्ये पण आता वाढलं आहे, त्याच्यातलं बरंचसं काढलेलं आहे. तर अजून ही बाकीचं व्हायचं आहे. करणारे हरभराच्या लहरीवर आहे. हरभराचं पूर्ण असं त्याचे जे हरभरा पूर्ण जसा परिपक्व झाला का मग घेऊन जायचं आहे. पण त्याचा लहरीपणा इतका हे झाला आहे की काही एक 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 दोन दोन एक एक दोन दोन रोपं वाळू राहिलेली. आणि मग हरभऱ्याचं हे सोंगायचं झालं आहे तयार. आणि आता अजून बाकीचं अजून बाकीचं तर हिरवच आहे. आता काका गेले साचीला आणायला आणि इथून आता हे एवढं आता गोळा करायचं आहे आणि जायचं आहे घरी, कारण आता भुईमुगाला सुद्धा पाणी द्यायचं आहे. आणि कसं आहे मग आता मग लाईटीचं, काल तर भरले 2-3 वाफे आणि काकांनी धणे सुद्धा लावले होते. म्हणजे परवाच्या दिवशी आम्ही इथून ज्यावेळेस गेलो होतो, ज्यावेळेस हरभरा सोंगून गेलो होतो, त्यावेळेस काका त्या दिवशी धणे लावले. जवळजवळ 6, 6:30, 6:45 झाले होते. आणि काल आम्ही भुईमुगाला काही पाणी दिलं 1-2 वाफ्यांना आणि इकडच्या पण बाजूला पाणी दिलं. बाकीचे ते भाजीपाला धणे वगैरे त्याला पण पाणी दिलं. आणि आता पुन्हा मग जे राहिलेले 2-4 वाफे त्यांना पाणी द्यायचे, कारण कसं आहे पाणी द्यायचं सुद्धा म्हणजे जेव्हा दिवस उतरला पाहिजे तेव्हा द्यावं लागतंय पाणी. तर आता हे भरायचं आहे, काका येत आहे साचीला घेऊन, साचीला सोडून देतील आणि मग हे भरून घेऊन जायचं. आता घरी जायचं ते जरा हिरवा हिरवा मस्त हरभरा घेऊन राहिले खायला. आणि तर ह्या बागामध्येच हिरवा हिरवा आहे. हा मस्त घेतलाय खायला, म्हणजे बसलं का मग खायचं. बिन पाण्याचाच हरभरा आहे आणि त्याचा घाटा बघा, पाणी मिळालं असतं तर किती मोठे मोठे घाटे आले असते. आता काकी घेऊन चालले, ते उद्या घ्यायचं घेऊन आले असते ना. हा ते आहे, जाऊ दे ना. काय ते ते होय, एक गठुडं झालंय आणि आता हे नेऊन ठेवायचं.
नाही आता परत नाही.
हे उद्या सगळे न्यायचं
पाणी सोडत.
आणि असं गठोडं कोणी उचलून नेईन ना, नेणार नाही का?
हा, आता किती दिवस पडला तर नाही घेणार.
हे असं गठोडं बाजून ठेवलंय तुम्ही ते.
घेऊन जायचं ना.
मी तेच म्हटलं ना, <laughs> असं कसं ठेवत. आणि ते बाकीचं ठेवलंय आता हे ते बाकीचे जे काढलेले ना ते आणखीन एक अर्ध होईल है ना, तर ते घेऊन जायचंय नंतर. आता इथून जाऊन पाणी भरायचंय काकांना. काय हो काका, कष्ट म्हणजे खरं हे आपलं तर एवढं काहीच नाही आहे. काहींच्या शेतामध्ये किती भरपूर राहतं, म्हणजे 3-3 एकरमध्ये भरपूर करतात आणि <laughs> आपलं 8-9 एकर असून ते शेतीमध्ये पाण्यामुळं होत आहे, काही करता येत नाही असं आहे. पाणी असतं तर तिकडचा पण हरभरा आला असता, किती झालं असतं का हो काका? सगळा हरभरा आला असता तर किती झालं असतं हो काका?
इकडे बघ त्याच्यामध्ये वर
पूर्णच्या पूर्ण हरभरा आला असता तर किती झालं असतं?
तिथं नाही, इथे इथे 2-3 क्विंटल झालं असतं.
बघा,
ॲव्हरेज नाही आम्हाला हरभरा एवढं.
किडी नारळ दोन्ही 1 एकर मध्ये किती झाले?
अहो काका, मी ते नाही म्हणत, पाणी बिणी सगळं असतं आणि हे दोन्ही याच्यामध्ये हे फुल फुल झालं असतं, हे फुल झालं असतं, अंदाजे करा ना.
5-6 पोते झाले असेल का?
5-6 पोते झाले असते. आता हे किती होईल काय माहिती. अजून हा राहिलेला आहे बाकीचा, तो पण करायचा आहे. चला आता काका घेऊन जाते हे आणि मी आता माझं माझं सगळं बाडबिस्तर आहे ते घेऊन येते.
ते घेऊन ये सगळं.
आणि नेहमीप्रमाणे बघा हात काळे, जसे मातीतले नाही, हे हरभऱ्याचेच आहे, म्हणजे हरभरा काढता काढता हे असे काळे होऊन जातात पूर्ण. आणि ही सगळी आम आहे बरं का, ही जी असते ना हरभऱ्याची जी आंबट आंबट आम असते ती सगळी आम आहे. आज मी दोन्ही हाताने काम करत होते. आज म्हटलं पटापटा झालं पाहिजेत, पण किती नाही म्हटलं तरी जेवढं वाळेले तेवढंच काढू शकतो ना, त्याच्या पलीकडे काही करू शकत नाही ना. असं जेवढं बर्फाचं पाणी होतं तेवढं बर्फाचं पाणी वितळून गेलं आहे, तरी थोडासा बर्फ आहे याच्यामध्ये. हे लवकर वितळणार नाही, जरी हे ठेवलं ना भर उन्हामध्ये सुद्धा 4-5 तास असं राहत आहे. आपण जेवढा सोंगलेला होता तो आज संध्याकाळपर्यंत एवढा आणून ठेवलेला आहे, इथपर्यंत इतका झाला आहे तो. चला, यांना फक्त आहे ना हे एवढंच वावर कळतंय, बाकी हरभऱ्याच्या वावरात येत नाही. पोचलं पण माझ्या पुढं. आणि हे काल दिले होते बरं का, किती 2-4 वाफे हे इथपर्यंत झालं होतं भरून. आता हा वाफा चालला आहे, म्हणजे आता फक्त हे जे आहे 4-5 वाफे राहिले ते. काल मी लसणाची पात घेऊन गेली होती आणि त्याचा अक्षा बनवला, छान लागला. एक दोनच बनवून पाहिले, म्हटलं कसं लागतं आधी पाहून घ्या, आणि मग छान लागलं. आणि बघते मी उद्या परवा पण घेऊन जाते. आणि तिकडचं तर बघा ती बिलायती इतकी वाढली आणि टाकीच्या वावरात ते ना पूर्ण बिलायतीचं पीक झालं आहे, म्हणजे असं वाटतं की ते पीकच आहे का काय. आणि हे आपलं विहिरीचं पाणी, तिकडं पाणी चालू आहे, हे बोरचं पाणीचा सहारा आहे, नाही तर कसलं काय. हे नको चढू, मण्याला बघायचं काय बघतो पाणी, त्याला जे बघायचं जे मी पाहते तेच, त्याला जे मी पाहायचं तेच पाहायचं. चला, मी त्या हरभऱ्याच्या वावरात होते तर इतकं शांत बसलं होतं घरामध्ये, आणि मला पाहिलं असं टोनकन उडी मारून आलं. तिकडं नाही येत लांब, फक्त इथल्याच वावरामध्ये येत होतो. आणि बघा मस्तपैकी पाणी चालू आहे.
काल पण मी इथं आली होती पाणी हे याच्यातले तिळामधले जेवढं आहे तेवढं गवत पण काढलं मी, पाणी देत दिलं होतं तेव्हाच पटकन उपटून गेलं. आणि हे पहा, हे आपले हावरीचे फुलंच अजून डोकावते, याच्यामधून पेट्या पण आलेल्या आहेत, तुम्हाला पेट्या पण दाखवते. हे पहा अशा पेट्या, हे तिळाच्या पेट्या अशा मोठ्या होतील अशा, तर आणि याच्यातच तीळ राहतं. हे पण जसं आता झोडपूनच काढायचं असतं ते. हे तिळाला पाणी दिलं होतं, इकडचं इकडचं पाणी झालं होतं. हे भुईमुगाला हे इकडचं हे हा वाफा झाला होता, हा एक वाफा झाला, हा लसणाचा पण दुसरा वाफा आहे. आणि इकडं पुन्हा धणं लावलं होतं काकांनी, फार रात्री उशिरापर्यंत धणं लावलं होतं परवा, त्याच्या आदल्या दिवशी, परवाच्या दिवशी. आणि काल आम्ही यांना पाणी दिलं. हे आता आहे ना काही करायचं नाही याच्यात, पण आता हे जाईल असंच वाळून. आता झाले, आता किती राहिले वाफे, आता 2-3 वाफे राहिले ते. त्यांना माती लागली तर माती देते. आहे का शिनबाग होतं ना हो काका, इकडचंही करायचं तिकडचंही करायचं, शिन होऊन जातो ना.
ते लसूण लायला टोचून दे ना ते वरंब्याला
काय हे धन
ना, हा हे इथं वरंब्याला ते असे ते मध्ये जे रिकामी जागा आहे.
कोणती रिकामी जागा आहे?
हे काय पडेल ना याच्यामध्ये, ते हावरीमध्ये किती रिकामी जागा आहे
हावरीत तिथं का? मी म्हटलं हे इथं ओलं करून ठेवलं असतं, मग इथं हे
पुढं हे नको,
हे ओलं करून दिलं असतं, मी खुरपून घेतलं असतं
ते सगळं आणखी गवत परत फुटत नाही,
आणि मग
परत आणखी काय
काही करता आलं असतं ना. आता हे पाणी दिल्यावर मग येईल का आता याच्यात? आता आधीच पाणी दिले का हो काका? पाणी दिलं येईल हे?
हा
पाणी आधीच दिलं येईल का?
आता तसंच उगलता ते त्याला पाणी ला द्यायला पाहिजे.
बर
हे असं वरभर टोचून द्यायचं फक्त कडे कडे नाही, मध्ये नको जाऊ वावरामध्ये, आपल्या वरच्यामध्ये.
बर बर बर. हे असं द्यायचं तर याच्यात लावून कडे कडेने. त्यांचं चालू आहे पाणी द्यायचं. आणि इकडं मी हे लावून राहिले.
झालं झालं, भुईमुगाचं पाणी देऊन झालं आता. आणि मग आता कधी आता हे पुन्हा पाणी येईल का हो काका? 4 दिवसांनी, 4 दिवसांनी. मग तेव्हा तर मग रात्रीची लाईट राहील. आता हा दिवसा होती म्हणून बरं आहे. मग रात्रीची लाईट म्हणजे सकाळ सकाळी किंवा पहाटे यायचं. अजून हे एवढं राहिलंय, अजून हे एवढं राहिलंय लावायचं. आता बरंचसं असं आहे कडेकडेने दिलंय लावून. आणि आता बाकीचं ते खुरपं पण आणलं नाही मी, आणि तशीच त्या पेट्या काय ते दाखवलं मी. आणि चला आज आमचं सोंगून पण झालं थोडंफार. तसं मग ते वाळल्याशिवाय काय होत नाही आहे, ते वाळण मग तेव्हा ते म्हणजे अजून किती दिवस चालन ते हरभऱ्याचं सांगता येत नाही. आणि आता हे इकडचं आहे ते इकडचं पण झालं भरून. हे असं दोन ठिकाणी असं लक्ष द्यावं लागत आहे. काही Vlog बनवते पण आणि काही नाही बनवत. कालचं तर मग मी काय असं बनवलंच नाही, कारण मग कामच एवढं राहतं की मग ते एडिटिंग करायला सुद्धा वेळ नाही भेटत आणि मोबाईलमध्ये एवढी जागा पण नसते. आणि मग कधीचं होतं कधीचं नाही होत, पण काम तर मग हेच असतं, भुईमुगाला पाणी द्यायचं, सोंगायचं. चला मग आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच <laughs> वर्किंग Vlogमध्ये. Bye bye.